काय आज एकदम शांत शांत?
मी आता ठरवलंय, शांत राहायचं, एकदम शांत. आपल्या वागण्यामुळे जर सर्वांना त्रास होत असेल तर मग कशाला ना उगाच शांत राहायचं.
अहो पण मग त्या कॅसेटचं काय करायचं?
कॅसेटचं काय, चिरंजीवांना त्या बघायच्या आहेत, बघू दे, काढू दे बापाची इज्जत. I am ready for the consequences. मी परिणामांसाठी तयार आहे.
बिचारे गणेश. पण एका अर्थी बघितलं तर त्यांचं पण बरोबरच आहे की. मग चुकतंय कुणाचं? का सगळेच आपापल्या जागी बरोबर आहे? काहीतरी मार्ग काढ रे देवा महाराजा. हं? संपे, गोड आहेस ग बाळा तू, खूप गोड. गणेशला अपडेट्स देऊन टाकते. अहो ऐका ना.
हा, काय झालं? हा बोल ना विद्यू.
काय नाही, काय नाही, कुठे काय, काय नाही. बिचारे गणेश शांत राहण्याचा प्रयत्न करतायत, पण जी बातमी मी त्यांना आता सांगणार आहे ती ऐकून पुन्हा हायपर होतील. चल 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 विद्युत चल.
चल पपी, रात्री भेटू.
अरे पण ऐक ना जयदीप, हा कमलेश भाई लय डोक्यात जातोय हा माझ्या.
का नाही पप्या, रात्री बोलू, मला ऑफिसला जायला उशीर होतो.
अरे पण ऐक ना, त्या कमलेश भाईला काय हक्क असं तुला हाडतूड करण्याचा? अरे हाड.
फालतू झाला.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्सोशन ट्रेडकॉम व शुभचिंतक the Telugu side प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.